चाल थंडीना महिना उना. बायकोने रावण्यात पाय पडू का ते तुन्हाव चाल थंडीना महिना उना, चाल थंडीना महिना उना, चाल थंडीना महिना उना. पाय पडू का ते तुन्हाव चाल थंडीना महिना उना. दिवाळीनं नाव करी गई अजून हौस फिटणी नाही. दिवाळीनं नाव करी गई अजून हौस फिटणी नाही. भात भांदस का भाऊ तुन्हाव चाल थंडीनं महिना उना. भात भांदस का भाऊ तुन्हाव चाल थंडीनं महिना उना. पोऱ्याना शाई महिनी रोप उंता त्यांना पेपर लिवाना गुंता. पोऱ्याना शाई महिनी रोप उंता त्यांना पेपर लिवाना गुंता. पुन्हा बिगर संसार सुनाव चाल थंडीनं महिना उना. पुन्हा बिगर संसार सुनाव चाल थंडीनं महिना उना. रब्बी हंगामनी तयारी झाली शेतकरी शे. रब्बी हंगामनी तयारी झाली कपाशी काढीच नी टाकू तर काही. रब्बी हंगामनी तयारी झाली कपाशी काढीच नी टाकू तर काही. भाऊजाई कटाया करस तुन्हाव चाल थंडीनं महिना उना. भाऊजाई कटाया करस तुन्हाव चाल थंडीनं महिना उना. मने भावनानी कर कदर चाल आते तरी तू सुधर. मन भावनानी कर कदर चाल आते तरी तू सुधर. देस तरास मन काय गुन्हाव चाल थंडीनं महिना उना. देस तरास मन काय गुन्हाव चाल थंडीनं महिना उना. पुस महिनानी थंडी पडली, आता पुस महिना असेल ना, पुस महिनानी थंडी पडली तवय बायकोनी किंमत कळणी. पुस महिनानी थंडी पडली तवय बायकोनी किंमत कळणी. कपाटे कबूल करस गुन्हाव चाल थंडीनं महिना उना. कपाटे कबूल करस तुनाव चाल थंडीनं महिना उना. पाय पडू का ते तुनाव चाल थंडीनं महिना उना.